सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N News Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय news channel M C N News Marathi. M C N News मराठीच्या बाराव्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अनिल चंद्रकांतजी जयस्वाल, अध्यक्ष, जळगाव शिक्षण मंडळ, जळगाव. अनुप पंडितराव पुराणिक, सचिव, जळगाव शिक्षण मंडळ, जळगाव. अविनाश कुलकर्णी, प्राचार्य, the new Ira high school आणि कनिष्ठ महाविद्यालय, जळगाव. गोविंदराव दत्तात्रय देशपांडे, संचालक. मिलिंद श्रीराम जोशी, सहसचिव. ॲडव्होकेट शशिकांत अरविंद गुप्ता, संचालक. अभिजित सुरेश कुलकर्णी, संचालक. अंबरीश दिरानाथ पुंडलिक, संचालक. गायत्री ऋषिकेश विप्रदास, संचालिका. तसेच the New Era High School Jalgaon, the New Era प्राथमिक शाळा जळगाव, the new इरा कनिष्ठ विज्ञान व कला महाविद्यालय जळगाव, श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय जळगाव, माधव विद्या मंदिर जळगाव, केशव विद्या मंदिर जळगाव, धोपेश्वर किड्स जळगाव, जनता विद्यालय जामोद, जनता प्राथमिक शाळा जामोद.